कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर लहान मुलांना संसर्गाची शक्यता लक्षात घेता आमदार माणिकराव कोकाटे यांनी सर्व प्रशासनास त्याच्या तयारीबाबत पूर्वकल्पना देत सूचना केल्या होत्या. त्यानुसार सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात तशी तयारी देखील करण्यात आली असून या ठिकाणी बाल रुग्ण कक्ष देखील तयार करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 25 मे रोजी आमदार माणिकराव कोकाटेसह प्रशासनाने त्याची पाहणी केली आहे.
कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेत 0 ते 18 वयोगटातील मुलांमध्ये त्याचा संसर्ग पसरण्याचा धोका अधिक आहे. तसेच शेजारी असलेल्या नगर जिल्ह्यात असे रुग्ण आढळल्याने खबरदारी म्हणून आमदार माणिकराव कोकाटे यांनी सर्व प्रशासन व आरोग्य विभागाला पूर्वतयारीच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात बालरुग्ण कक्ष तयार करण्यात आला आहे. कोरोनाची दुसरी लाट थोपवण्यात काही अंशी सिन्नरच्या प्रशासनाला यश आले असून दुसऱ्या लाटेवेळी आरोग्य विभागास रुग्णांच्या नातेवाईकांना खूप धावपळ करावी लागली होती. सिन्नरमध्येही मृत्यूचे प्रमाण वाढले होते. त्यामुळे सतर्क राहून तिसरी लाट कशी दूर ठेवता येईल याबाबत विचारविनिमय करण्यात येत आहे. तरी देखील आरोग्य विभागाने पूर्वतयारी केली आहे. त्याची पाहणी मंगळवार दिनांक 25 मे रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी केली असून त्यांच्या समवेत उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड, तहसीलदार राहुल कोताडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, नोडल अधिकारी डॉक्टर लहू पाटील आदींनी केले आहे. यावेळी आमदार कोकाटे यांनी शहरातील बालरोग तज्ज्ञांची देखील मदत घेण्याच्या सूचना केल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
टेस्टिंग करून प्राथमिक आपण जसं आता इथं इंडिया बुक्सला सुरू करतो प्राथमिक आणि इकडं थोडं आपण आपलं इकडं आणतो, तर विलगीकरण कक्षामध्ये जसं योगेशने केलं आहे वडाळीला, त्या धर्तीवर तुम्हाला गावातच ते मुलं का शेवटी त्याच्यातनं जास्त होईल. आणि शहरामध्ये पण ह्या शहरामध्ये आजूबाजूच्या शाळांमध्ये जर विलगीकरण कक्ष सुरू करता आला, नगरसेवकांना बोलू घ्या, त्यांचे घ्या, ते जर पुढाकार घेऊन नगरसेवक व्हॅक्सिनेशनसाठी लोक घेऊन गोळा करून व्हॅक्सिनेशन घेतात, ते पॉलिटिकली ठीक आहे, त्यांच्या दृष्टिकोनातून चांगले असेल कदाचित, पण त्यापेक्षा त्यांनी विलगीकरण कसे सुरू केले ना वार्डा वार्डामध्ये, शाळे शाळेमध्ये, वेगवेगळ्या भागात, तर तो इकडचा लोड कमी होऊन जाईल, इंडिया बुक्सचा लोड कमी होऊन जाईल आणि प्राथमिक बेसवर तुम्हाला हे करता येईल, त्याच्यामध्ये मदत होईल जास्त. ते रिक्वायरमेंट आपली फुलफिल झाली.
हो हो सर, हो. आपल्याला फक्त स्किल स्टाफचीच आता थोडंसं पीडियाट्रिकला.
नाही, आता लोकल डॉक्टरची मदत घ्या तुम्ही.
हो, त्यांना पत्र दिलं.
तुम्ही आता वरतून स्टाफ गव्हर्नमेंटकडनं येईल, येते काय, लोकल डॉक्टर चांगले हेल्प करतील, त्यांनी परवा पण येऊन सांगितले आपल्याला, आणि तुम्ही त्यांची मदत घ्या.
हो. त्यांना पत्र करून ड्युट्या पण लावल्यात, काहीच प्रॉब्लेम.
तुम्ही हा डॉक्टर साहेब त्यांना पत्र द्या, तुम्ही पण पत्र द्या आणि लोकल डॉक्टरची मदत घ्या. जो सरकारकडे येईल तेव्हा तिची वाट नका बघू. लोकल चिल्ड्रन स्पेशलिस्ट इथे गावामध्ये 2-4 आहेत मला वाटतं, 6 आहेत, त्यांची मदत घेतली तर काय काय प्रॉब्लेम नाही सरकारकडे.
सहा आहेत सर, सहा आहेत.
ते ना एक 11:30-12पर्यंत कोटेशन जातं आहे कंपनीचं, पण ते आपल्याला 8:30-9पर्यंत करून द्यायचं आहे.
हां,
शिवा कोटेशन वगैरे त्या दिवशी इंजिनियर आले होते, पंकज आला ते एक दिलेलं आहे शिवा बंकर.
मग देऊन टाकू ना मग. उद्या लगेच RTGS करा.
नाही, आता त्याच्यात मशीन आपल्याकडे
आणि ज्यावेळेस डिजिटल एक्सरे स्क्रीनवर येतो आणि तो ऑनलाईनला आपण MD रेडिओलॉजिस्टला पाठवतो, तर ते आपल्याकडे सेटअप नाही.
म्हणजे प्रिंटर नाही फक्त
हां, प्रिंट.
पालक पण असणार आहे बरोबर.
असणार, एक आई असणार, बरोबर.
हां, मग त्यामुळे ते फार गर्दी होईल असं माझं मत आहे.
एक चेअर किंवा खुर्ची घेणार. कमी आपण करून टाकू कमी.
हां, इथले एक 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 दोन दोन बेड कमी करा.
एखादा बेड कमी करून चालेल.
किंवा मग याच्यातला एक बेड मुलासाठी, एक बेड पालकासाठी, आईसाठी, असं काहीतरी करा.
आईसाठी. हां. ओके.
जॉईंट करून.
असं काहीतरी मग थोडं बायपॅप आहे दोन.
हां. हो, हे तीन आहे.
तीन आहे आणि आतमध्ये.